भिवापूर येथे 77व्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती आणि आमचा एक दिवस बुद्ध विहाराला या चमूच्या संयुक्त विद्यमाने सामाजिक बांधिलकी जपत शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना पेन व चॉकलेट देण्यात आले. केवळ प्रजासत्ताक दिन साजरा करण्यापुरते मर्यादित न राहता विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला प्रोत्साहन मिळावे आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण व्हावा या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या वेळी स्मारक समितीचे पदाधिकारी, ग्रामस्थ तसेच परिसरातील तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाचे महत्त्व समाजाला पटवून दिले असून त्याच विचारांचा वारसा पुढे नेण्यासाठी हा छोटासा उपक्रम राबविण्यात आल्याचे सांगण्यात आले. पेन आणि चॉकलेट मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसून येत होता. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या या सामाजिक उपक्रमाचे भिवापूर परिसरातून कौतुक होत आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.